शहापूरमधून ४,५०० निरंकारी भाविक संत समागमासाठी रवाना. एकूण 16 बस आणि खाजगी प्रवासी वाहतूक जीप पिंपरी चिंचवडमध्ये दाखल. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील संत निरंकारी मिशनचा आंतरराष्ट्रीय संत समागम आज 24 जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडत आहे. याकरता या संत मेळाव्याचा आनंद लुटण्यासाठी तसेच निराकार ईश्वराला सद्गुरूच्या साकार रूपात पाहण्यासाठी शहापूर तालुक्यातून अंदाजे ४,५०० निरंकारी अनुयायी, महिला, पुरुष सेवादल काल पुणे येथे दाखल झाले. यामध्ये निरंकारी शहापूर, कसारा, वाशिंद ब्रँच मिळून एकूण 16 बस तसेच खाजगी जीपने भाविक निराकार ईश्वराच्या जयघोषात पुण्यात गेले आहेत. या ठिकाणी देशभरातील प्रत्येक ब्रँचसाठी राहण्याकरता स्वतंत्र टेंट, लंगर सेवा, पानपोई, नाश्ता, चहा स्टॉल, प्रवचन पंडाळ, खोया पाया पक्ष, देवाची ओळख कक्ष, प्रदर्शनी, प्रवचन पंडाळ तसेच प्रवेशद्वार, पुस्तक प्रकाशन स्टॉल आदी गोष्टी पाहण्यासारख्या असतात. महत्त्वाचे म्हणजे निरंकारी अनुयायी यांच्यातील सेवाभाव, नम्रता, एकतत्व आदी उल्लेखनीय गोष्टी मनाला भुरळ घालतात. येथील सत्संग, प्रवचन, गीत, भजन, विचार, कविसंमेलन इतर जणांचे आयुष्य बदलून टाकतात. शेवटच्या दिवशी गुरुवंदना आणि सामूहिक विवाह सोहळा खास आकर्षण असते, तर पहिल्या दिवशीची रॅली भाविकांना अक्षरशः मंत्रमुग्ध करते. दिनेश कांबळे, शहापूर, ठाणे.